तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
न्यू अजवा फॅमिली रेस्टॉरंटने केली नऊ लाखाची वीज चोरी, गुन्हा दाखल. महावितरणच्या भरारी पथकाने कळंबोलीतील न्यू अजवा फॅमिली रेस्टॉरंटवर छापा मारून सदर हॉटेल चालकाकडून होत असलेली तब्बल नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांची वीज चोरी पकडली आहे. या हॉटेल चालकाने महावितरणच्या विद्युत मीटरमध्ये छेडछाड करून आर फेज सिटीला छिद्र पाडून मीटरमध्ये होणाऱ्या विजेचे मापन होऊ न देता मागील वर्षभरापासून वीज चोरी केल्याचे तपासणीत आढळून आले आहे. त्यामुळे महावितरणने कळंबोली पोलीस ठाण्यात हॉटेल मालकाविरोधात वीज चोरी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. महावितरणने नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देखील या हॉटेल चालकावर वीज चोरी केल्याप्रकरणी कारवाई केली होती. कळंबोलीतील न्यू अजवा फॅमिली रेस्टॉरंटमध्ये वीज चोरी होत असल्याची माहिती महावितरणच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यामुळे वाशी येथील अतिरिक्त कार्यकारी अभियंता शशांक पानतावणे, वरिष्ठ तंत्रज्ञ विजय पाटील आणि पनवेल भरारी पथकाचे वरिष्ठ तंत्रज्ञ मुकुंद चितळे आदीच्या पथकाने न्यू अजवा रेस्टॉरंटवर छापा मारला. त्यानंतर भरारी पथकाने तेथील मीटरची तपासणी केली असता मीटरची बॉडी संशयास्पद स्थितीत असल्याचे आढळून आले. तसेच मीटरच्या बॉडीवर डाव्या बाजूस छिद्र पाडल्याचे, तसेच मीटरच्या आतमधील आर फेजच्या सिटीला छिद्र पाडून आर फेजला डॅमेज केल्याचे आणि त्यामुळे मीटर मंद गतीने चालत असल्याचे निदर्शनास आले आहे. अशा पद्धतीने सदर रेस्टॉरंटने मागील वर्षभरामध्ये एकूण एक्केचाळीस हजार पाचशे सत्तर युनिटची एकूण नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांची वीज चोरी केल्याचे महावितरणच्या भरारी पथकाने केलेल्या तपासणीत आढळून आले आहे. त्यामुळे भरारी पथकाने या वीज चोरी प्रकरणात सदर रेस्टॉरंट चालक फौजान तल्हा बलवा यांच्या विरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तसेच त्याच्यावर पुढील कारवाई सुरू केली आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.